अहो, तुमच्या एक्स गर्लफ्रेंडबद्दल कधी सांगितलंच नाही, सांगा की.
गप बसायचे का तुला आता? बसलेल्या धालप्या काढायचे का काय? उगच बस का पोरं उगा.
अहो, सांगा की, प्लीज सांगा की.
तुला गप सुखानं संसार करा वाटना गेले, जागी पड की तिकडे, काम कर की तुझ तुझं.
अहो, काय नाही तर नाही, तिचं नाव तर सांगा की तेवढं.
गप काय?
सांगा की, प्लीज सांगा की.
राग राग करणार नाहीस ना?
नाही, अजिबात रागराग करत नाही.
संगीता.
संगीता?
अगं सुनी, हे झाड पार सुकून गेले की, ह्याला पाणी तर घाल की.
सांगा त्या संगीला.
अगं, माझा मोबाईल कुठं आहे ग?
विचारा त्या संगीला.
सुनी, माझे सॉक्स कुठे आहेत ग?
विचारा त्या संगीला.
सुनी, मला 5 लाखाची लॉटरी लागली आहे.
5 लाखाची?
होय.
खरं का?
खरं.
50-50 काय?
50-50. माझं संगीताबरोबर बोलणं झालंय, अर्धे तिचे अर्धे माझे.